नमस्कार. Parth Maratha Vadhuvar Suchak केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे आज आपणासाठी पुण्यातील इंजिनियर, सुंदर पण चांगला पॅकेजवर जॉब करणाऱ्या मुलाच्या संदर्भात माहिती देत आहे. सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून पुण्यात जॉब करणारा मुलगा आहे. स्वतःचा पुण्यामध्ये फ्लॅट आहे. गावी 10 एकर शेती आहे. 93चा मुलाचा जन्म आहे. छत्रपती संभाजीनगरला त्यांचा बंगला आहे. बीड जिल्ह्यात त्यांचं गाव आहे. 1.5-2 वर्षापूर्वी मुलाचं लग्न झालं होतं, पण मुलीचं काही प्रेम प्रकरण असल्यामुळं त्यांचा घटस्फोट झालेला आहे. अशा अवस्थेत मुलाची मानसिकता थोडी खचली होती, पण आता त्यातून सावरून मुलगा सध्या पुण्यामध्ये जॉब करतो आहे आणि त्याची फार अशी काही मोठी अपेक्षा नाही. नोकरी करणारी असेल तरी चालेल, नसेल तरी चालेल, एनी ग्रॅज्युएशन झालेली मुलगी असेल तरी चालेल. कारण नोकरी करणाऱ्या मुलीचा त्याला जो फटका बसलेला आहे, तर अजूनही त्याच्या डोक्यातून नोकरी करणारी मुलगी असेल तर पुढं आपल्या भविष्यात असा त्रास होऊ नये अशी भीती निर्माण झालेली आहे. कारण ज्या मुलीसोबत लग्न केलं तिचा जो प्रियकर होता त्याचा त्यांना त्रास झाला. मुलाला ही माहिती मिळाल्यानंतर त्यांनी तिला समजून सांगितलं, मागचं जे काही असेल ते सोडून दे. मुलीचीही इच्छा होती की झालेलं जे काही असेल बॅक हिस्ट्री ती सोडून आपण पुढं जाऊ. पण पहिला जो बॉयफ्रेंड होता त्याच्या त्रासामुळं शेवटी त्यांना दोघांना घटस्फोट घ्यावा लागला. मुलीची जरी इच्छा आता सोडून देण्याची झाली, पण पहिला बॉयफ्रेंड संपर्क सोडित नव्हता.
आणि मेसेज करणं, चॅटिंग करणं हे मुलाच्या निदर्शनात आलं आणि मुलाने निर्णय घेतला, जे मागचं झालं होतं तेच जर पुढं चालू ठेवायचं असेल तर आपण इथं थांबून घेऊ. आणि अशा पद्धतीनं दोघंही एका नात्यातले असल्यामुळं त्यांनी समंजसपणाने त्यांनी घटस्फोट घेतला. जीवनामध्ये प्रत्येकाच्या असे प्रसंग येत असतात. हे सांगायचं कारण एकच की असा प्रसंग कुणाच्या जीवनात येऊ नये. मुलामुलींनी लग्ना अगोदर आपले फिरायला जाताना मित्रमंडळी, जे आपण बॉयफ्रेंड आज म्हणतो, त्यांच्यासोबत फोटो काढणे, इंस्टाग्रामला टाकणे, फेसबुकला टाकणे, याचा त्यावेळेस तुम्हाला काही वाटत नाही. पण ज्यावेळेस तुमचे लग्न होतात त्यावेळेस त्या फोटोवरून वाद निर्माण होतो. म्हणून आपण ग्रुप सर्कलमध्ये, फ्रेंड सर्कल प्रत्येकाचे असतं, पण त्याला कुठंतरी मर्यादा असते. म्हणून मुलामुलींनी आपले फेसबुकवर, इंस्टाग्रामवर अजून काय असेल त्या ठिकाणी फोटो टाकताना विचार करावा आणि लग्ना अगोदर आपण कसे फोटो काढावे याचाही विचार करावा, कारण नंतर आपल्याला पश्चाताप होतो. जसं आज ज्या मुलीचा घटस्फोट झाला तिलासुद्धा पश्चाताप झाला. आपण ज्याला आपला जवळचा एक फ्रेंड समजलो त्यांना आपला दुरुपयोग केला. अक्षरशः मुलीच्या मनात तशा काही भावना नसेलही, पण त्याच्याबरोबर काढलेले फोटो इंस्टाग्राम, फेसबुक याद्वारे दोघांनाही मनस्ताप झाला आणि त्यामुळं त्यांना त्यांच्या जीवनामध्ये घटस्फोट घ्यावा लागला. म्हणून मला हे सांगावंसं वाटतं की मुलामुलींनी सतर्कता बाळगलीच पाहिजे आणि लग्न झाल्यानंतर मित्र सर्कल त्यांच्यापासून भले अलिप्त राहू नका, पण कुठंतरी मर्यादा ठेवायलाच पाहिजे. कारण जर एखादा आपण भलेही आपण चांगले असेल, पण समोरचा आपला जर फायदा घेत असेल तर ते आपल्या लक्षात आलं पाहिजे. आपल्या जर कुटुंबात, प्रपंचात जर त्याचा वाद होत असेल, त्याच्यापासून जर आपलं जीवन उद्ध्वस्त होत असेल, घटस्फोट जर करायची वेळ येत असेल, तर आपण कुठंतरी काहीतरी मर्यादा ठेवलीच पाहिजे.
हे कितपत माझं योग्य आहे आणि कितपत चुकीचं आहे मला माहीत नाही, पण ज्या मुलांनी आज माझ्याकडे नावनोंदणी केली त्याच्या वडिलांनी मला सविस्तर माहिती दिली. तसं मुलीचे आई वडील, मामा, काका सगळे चांगले माणसं होते. आजही आमचा काही वाद नाही. मुलगीही चांगली होती, तिलाही तिच्या बॅक हिस्ट्रीचा पश्चाताप आला, पण जे झालं ते सोडून द्यायला तीही तयार होती. पण समोरचा चॅटिंग करून किंवा कुठंतरी भेट घेऊन परेशान करत असल्यामुळं आम्हाला पुढं भवितव्यात भीती वाटली, म्हणून आम्ही हा घटस्फोटाचा निर्णय घेतला. असा प्रसंग कुणाच्या जीवनात येऊ नये म्हणून मला ही माहिती द्यावीशी वाटली. वैयक्तिक कुणाचं नाव मी घेत नाही, कुणाबद्दल हे बोलत नाही. आणि कारण हा जो व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलला टाकतो आहे त्याच्यामुळं मी काही गोष्टी सतर्कता बाळगण्याचा प्रयत्न करतो आहे. तरी माझ्या बोलण्याच्या ओघात काही चुकलं असेल तर त्याबद्दल मला क्षमा करावी, पण सर्वांपर्यंत ही माहिती जावी, मुलामुलींनी सतर्क राहावे, कळवळा वाटला म्हणून सांगावंसं वाटलं. योग्य असेल तर तुम्ही आपल्या जीवनात होणाऱ्या चुकांपासून सावध व्हा. अयोग्य असेल तर माझ्या बोलण्याच्या ओघात मी काही अयोग्य बोललो असेल तर माझे चुकीचे बोल म्हणून सोडून द्या. जे तुम्हाला योग्य वाटलं ते तुम्ही करा, कारण जीवनामध्ये प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. कुणी कसं वागावं, कुणी कसं राहावं, कुठं जावं, कुठं फोटो टाकावे याला कुणालाही बंधन नाही. पण मला ज्या वडिलांनी जी व्यथा मांडली आणि मला ते ऐकून थोडंसं मार्गदर्शन करावंसं वाटलं, कारण ती बिचारी जिचा घटस्फोट झाला ती मुलगीही चांगल्याच विचाराची होती, मुलगाही चांगल्याच विचाराचा होता, पण तिच्या जीवनात झालेली बॅक हिस्ट्रीमुळं तिला जो आता त्रास झाला, नातेवाईकाची बदनामी झाली, तर हा मानसिक त्रास कुणाच्या जीवनात होऊ नये अशी मला असं वाटतं, म्हणून मी हे सर्वांपर्यंत शेअर करावंसं वाटलं. <clears throat> तर चला, बोलण्याच्या ओघात बराच वेळ झालेला आहे. व्हिडिओ बोलता बोलता जास्त मोठा झाला, पण मला खात्री आहे तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघत असणार, कारण तुमचं माझ्यावर प्रेम आहे, माझंही तुमच्यावर प्रेम आहे. आणि यूट्यूब चॅनलद्वारे आपण मोफत सेवा देत असतो, त्यात काही मार्गदर्शन करतो. भलं मी काही फार असा तज्ज्ञ व्यक्ती नाही का तुम्हाला सल्ला द्यायला, पण माझ्या एक भोळ्या भाबड्या विचाराप्रमाणे मला ज्या गोष्टी वाटल्या चुकीच्या किंवा योग्य अयोग्य ते मला सांगावं असं वाटतं. यदा कदाचित माझे बोलण्याचा कुणाला जर वाईट वाटलं असेल तर त्यांनी मला मेसेज करा किंवा संपर्क करा, का असेच व्हिडिओ तुम्ही पाठवू नका. मी माझ्या मनावर कंट्रोल करण्याचा प्रयत्न करेल, पण जे मला वाटतं ते मी आपणापर्यंत शेअर करत आलो आतापर्यंत. आणि असंच वाटतं की ज्या ज्या मुलामुलीकडून छोट्या मोठ्या चुका घडतात त्यांनी सावध व्हावे आणि त्यांना त्यांच्या जीवनात अशा घटना घडू नये म्हणून मला हे सांगावंसं वाटलं. कारण दोघंही इंजिनियर होते, दोघांचं जीवन अगदी सुखात आनंदात गेलं असतं, पण आता घटस्फोट झाल्यामुळं मुलीलाही प्रॉब्लेम, मुलालाही प्रॉब्लेम, असे प्रॉब्लेम कुणाच्या जीवनात येऊ नये म्हणून मागचा घडलेला इतिहास मुलामुलींनी फेसबुक, इंस्टाग्राम यातून डिलीट करावा आणि आपण ज्याच्याशी लग्न केलं त्याच्याशीच एकरूप होऊन राहावे. मागच्या मुलाशी चॅटिंग चुटिंग करून स्वतःचं जीवन उद्ध्वस्त करू नये आणि दुसऱ्यालाही त्रास होणार नाही, आपल्यालाही त्रास होणार नाही असं आपण करावं असं मला वाटतं, म्हणून मी आपणापर्यंत हे शेअर केलं. तर चला, ज्यांना आपलं हे योग्य वाटलं ते घ्या, ज्यांना अयोग्य वाटलं त्यांनी सोडून द्यावं आणि आपले यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज असे नवनवीन व्हिडिओ आपणास बघायला भेटतील.